पूर्वीपासून यांची दहशत होती, साम्राज्य त्यांचंच आहे. माजी आमदार राजनजी पाटील, त्यांचे वडील लोकनेते बाबुराव अण्णा पाटील यांनी गावातील नाही म्हणलं ना तरी नव्वद टक्के लोकांना कामाला धंद्याला लावलेलं आहे.
हम्म.
जे काही तुम्ही वीक पॉईंट असतात ते त्यांच्या हातामध्ये आहे, त्यामुळे समोरचा व्यक्ती बोलू शकत नाही.
हम्म.
आणि मग कामाला लावलेलं असल्यामुळे प्रत्येक कुटुंब त्यांच्या ह्याच्यामध्येच राहणार ना, जे सांगतात ते त्यांच्या ऐकण्यातच राहावं लागणार. मग यांच्या विरोधात जर कधी काय बोललं तर त्या व्यक्तीला कामावरून जर कमी केलं तर तुमची चूल पेटणार आहे का? त्या विषयांमुळे लोक बोलतच नाही. ही मूळ परिस्थिती आहे. मग बोलणार कशी?
हम्म.
जरी अन्याय झाला तरी माफ करा, माफी मागायची, दंडवत घ्यायचा, लोटांगण घ्यायचं, त्यांना चार दोन दिवस कामावरून काढायचं, परत दोन तीन काय थोडं मारहाण करायची.
हम्म.
मग अन्याय झाल्या गेल्यामुळं मला गाव सोडावं लागलं आणि मग ह्यांचा जो काय आहे तो चेहरा मला जगासमोर दाखवावा लागला. गावामध्ये पद्धत अशी आहे की पाटील परिवारालाच घ्यायचं काम खांद्यावर.
हम्म.
त्या दिवशी गालबोट लागले गेले की माझ्या मुलाला एक जणांनी घेतलं, उचलून.
हम्म.
त्याने त्या दिवशी तिथूनच मारहाण वगैरे चालू झाली. दुसऱ्या दिवशी मुलावर ॲट्रॉसिटी केली गेली. खाते मी दोन महिने त्यांचे पोटासहित पाय धरले. माझ्या घरात मी एकटीच राहत होते, तर मला रात्री अपरात्री थोडं घरात दार वाजवण्यात यायचं, दगड टाकण्यात यायचं.
हम्म.
आज सत्तर वर्षात त्या गावात त्यांच्या विरुद्ध कुणी केस नाही, काय मोहोळ तालुक्यात कुणी केस केलेली नव्हती. मग मी तिथे केस जी केली, मी आठ आठ तास बारा बारा तास कसं पोलीस स्टेशनला बसत होते, तर सगळे सीसीटीव्ही फुटेज देखील मोहोळ पोलीस स्टेशनचे मिटवले गेलेले आहेत.
हम्म.
माझा तेवीस वर्षाचा संसार यांनी उद्ध्वस्त केलाय. तर वस्त्र नाही, हातात पैसा नाहीये, डोक्यावर छप्पर नाहीये, शेतात मोटरी नाही, कसं करून खायचं? मुलाच्या शिक्षणावर त्याच्या दाखल्यावर ॲट्रॉसिटीचा ऍक्ट टाकलेला आहे. मग शिक्षणाचे माहेरघर म्हणता तुम्ही, अनगर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आमच्या एका अल्पवयीन मुलाच्या दाखल्यावर शेरा टाकता. ह्यांनी मी फॉर्म भरायला येऊ नये म्हणून जागोजागी ह्यांनी ट्रॅक्टर लावलेले होते, गाड्या लावलेले होते. मला पोलिसांनी तीन तीन चार चार दिवस एस पी ॲडिशनल यांची भेट घेऊन देखील प्रोटेक्शन दिलं गेलं जात नव्हतं.
हम्म.
तर मानवी हक्क आयोगाच्या तारखा देखील पोस्टपेड आहेत, लक्षात घ्या. रांगेमध्ये तिच्या पुढं पन्नास जणी उभं राहायचं, तिला मध्ये घ्यायचं, मागं पन्नास जणी उभं राहायचं, धक्काबुक्की करायची, अश्लील बोलायचं, ॲट्रॉसिटी करायची आणि वेळ निघून गेली, टायमिंग संपला की ती निघून जाईल. असं प्लॅनिंग ह्याने केलं होतं दहा तारखेपासून की तुम्ही लाडकी बहीण जे पैसे देण्यापेक्षा फक्त तुमच्या लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का हे पहा. पण आजपर्यंत कुणी शहानिशा केली का की माझ्या घरापर्यंत जाऊया, माझ्या घराचे फोटो काढायला चला तुम्ही, माझ्या शेतीचे फोटो काढायला चला, की माझ्या घराची अवस्था काय आहे, माझ्या घराचे पीव्हीसीचं प नळाला पाणी येणारे पाईप देखील कापून नेलेत, माझ्या घराची वीज कट केली गेलेली, माझ्या घरामध्ये साप फिरायला लागलेत, कुत्री येऊन बसून चाललेत आणि माझ्या घरातल्या टेरेसवर नुसतं सांगू नये अशा परिस्थितीत माझ्या घराचं समाज मंदिर ह्या लोकांनी करून टाकले.
हम्म. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या अनगर गावची निवडणूक प्रचंड गाजली. एका महिलेने एका सत्तेला आव्हान दिल्यामुळे राज्यभरात या निवडणुकीची चर्चा झाली. मात्र यामागे एक मोठा इतिहास आहे आणि या घटनेला आता पुढे एक मोठं भविष्यही आहे.
त्यामुळे या घटनेच्या आधी काय घडलं होतं आणि या घटनेनंतर ज्या महिलेने rajan patil यांना आव्हान दिलं त्या महिलेचं भविष्य यापुढे कसं अनिश्चित आहे किंवा अंधारात आहे, वेगवेगळे शब्द आपण त्यासाठी वापरू शकतो, अशी परिस्थिती आहे. त्याच्यावरती ज्या महिलेने या सत्तेला आव्हान दिलं त्या उज्ज्वला थिटे माझ्यासोबत आहेत आत्ता बोलण्यासाठी. आधीचा इतिहास आणि नंतरची परिस्थिती या सगळ्या गोष्टींवरती मी त्यांच्याशी बोलणार आहे. ताई, स्वागत आहे तुमचं स्टोरी डॉट कॉममध्ये. ही निवडणूक पूर्ण महाराष्ट्राने पाहिली, तुम्ही जी भूमिका मांडली, तुम्ही धाडस केलेलं सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं, पण ही आजपर्यंत ही अचानक अशी त्यांची दहशत तुम्ही जे आरोप करताय ती होती की ही आधीपासून होती, आणि होती तर समोर का आली नाही आजपर्यंत?
पूर्वीपासून यांची दहशत होती, साम्राज्य त्यांचंच आहे. कारण नाही म्हणलं तरी पाटील परिवाराने, माजी आमदार राजनजी पाटील, त्यांचे वडील लोकनेते बाबुराव अण्णा पाटील यांनी गावातील नाही म्हणलं ना तरी नव्वद टक्के लोकांना कामाला धंद्याला लावलेलं आहे.
हम्म.
विशेष म्हणजे ह्या प्रत्येकाच्या जे काही तुमच्या हे आहेत ते वीक पॉईंट असतात ते त्यांच्या हातामध्ये आहेत, त्यामुळे समोरचा व्यक्ती बोलू शकत नाही.
हम्म, हम्म.
पतसंस्था त्यांच्याकडे आहेत, लोकनेते कारखाना त्यांच्याकडे आहे, शिक्षण संस्था त्यांच्याकडे आहे, दूध संघ त्यांच्याकडे आहेत, परत सहकारी बँका त्यांच्याकडे आहेत, जे रा ग्रामपंचायतचे जे गाळे वगैरे असतात ते ते त्यांच्याकडे आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे प्रत्येक परिवार त्यांच्या एक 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 प्रत्येकाला, एका घरातील प्रत्येक व्यक्तीला त्यांनी कामाला लावलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग कामाला लावलेलं असल्यामुळं प्रत्येक कुटुंब त्यांच्या ह्याच्यामध्येच राहणार ना, जे सांगतात ते त्यांच्या ऐकण्यातच राहावं लागणार.
हम्म.
कारण जर प्रत्येक गोष्ट आपण सर्वसामान्य कोणी कसा साधा जरी विचार केला तर सर्व गोष्टी ह्या आर्थिकपासून चालू होतात आणि आर्थिकवरच संपतात.
हम्म, हम्म.
जर ज्यावेळेस तुम्हाला एखादा व्यक्ती कोण पाहुणा तुम्हाला घरी जेवायला यायचं असेल तर पहिल्यांदा तुमच्या टोपल्यामध्ये भाकरी असावी लागते, त्यासाठी तुम्हाला धान्य असावं लागतं आणि त्यासाठी पैसा असावा लागतो.
हम्म. हम्म.
तर तो पैसा येण्याचा स्तोत्रच त्यांच्याकडे आहे ना. कामाला जर तुमचा मुलगा आज गेला नाही तर तुमच्याजवळ दोन रुपये येणार कसे? मग यांच्या विरोधात जर कधी काय बोललं तर त्या व्यक्तीला कामावरून जर कमी केलं तर तुमची चूल पेटणार आहे का? त्या विषयांमुळे लोक बोलतच नाही आहेत. नव्वद टक्के लोकातील प्रत्येक घरातील वाड्या वस्त्या तालुक्यातील लोक असतील, गावातील तर प्रत्येक आहेतच, सगळ्यांना मग कामधंद्याला लावलं मग त्यांच्या अगेन्स्ट कोण जातच नाही. ही मूळ परिस्थिती आहे. मग बोलणार कशी?
हम्म.
जरी अन्याय झाला तरी माफ करा, माफी मागायची, दंडवत घ्यायचा, लोटांगण घ्यायचं आणि माफ करा म्हणायचं. मग त्यांना चार दोन दिवस कामावरून काढायचं, परत दोन तीन काय थोडं मारहाण करायची, मग पुन्हा सुरळीत, मग पुन्हा ये.
हम्म.
तो माणूस पुढे जाणारच नाही ना, कारण त्याचं पोटच बंद पडलेलं असतंय, हातच अडकले.
हम्म. ह्या घटनेच्या आधी म्हणजे आता तुम्ही निवडणुकीचा जो वाद समोर आला त्याआधी म्हणजे तुमचा वाद सुरू होण्याआधी तुमचे पाटील कुटुंबाशी संबंध कसे होते?
पाटील परिवार व आमचे काय असं काय बाबा साठ सत्तर वर्ष झाले यांचा कोणता रक्तरंजित इतिहास आहे असं नव्हतं की ते आमची भावकी पण नाहीये की बाबा भाऊ भावकी तर शेतावरून वाद झाले, यावरून वाद झाले असं हे नाही.
हम्म. हम्म.
पाटील परिवाराचं आमचं पाहुणे पण नाही देखील नाहीये.
हम्म.
काय आमच्या मुली त्यांच्या घरी दिल्या नाहीत किंवा त्यांच्या मुली आमच्या थिटेच्या लोकात नाहीयेत, त्यामुळे ते आमचे पाहुणेही लागत नाहीत आणि आमची भावकी पण नाहीये.
आणि फक्त निमित्त मात्र इतकं दोन वर्षापासून झालेलं आहे.
हम्म.
पूर्वीपासून तर अण्णांच्याच संबंधामध्ये माझे सासरे चांगले होते, पंचेचाळीस वर्ष त्यांच्यासोबत त्यांनी पोलीस पाटीलकी केली.
हम्म.
माझे आजे सासरे जे होते तेव्हा माझे आजे सासरे देखील पोलीस पाटील होते. परत आता माझे दीर आहेत, सासरे माझे रिटायर झाल्यानंतर दीराला देखील केलेलं आहे दोन हजार पाच सालापासून पोलीस पाटील.
हम्म. हम्म.
आणि माझे मिस्टर जे होते गटसचिव, ते यांनीच कामाला हे लावलेले होते.
हम्म. हम्म.
त्यामुळे आमचं हे कुटुंब पूर्ण त्यांच्या ऐकण्यातच होतं. आणि माझे मिस्टर वारल्यानंतर आता आम्ही तिथंच होतो. दोन हजार वीस साली मिस्टर वारले आणि मुलगा त्यावेळेस कमी वयाचा होता. अनुकंपाखाली मी एक दोन वेळेला त्यांच्याकडे गेले की मुलाला जॉबला आमच्या घ्या, तर त्यावेळेस माझा मुलगा अल्पवयीन होता, पंधरा वर्षाचा होता आणि शिक्षण तर दहावीत झालेलं होतं.
हम्म, हम्म.
मग आज नाही उद्या त्यांनी माझ्या आमचा जर हा वाद झाला नसता तर माझ्या मुलाला त्यांनी अजून त्यावेळेस कामाला लावलंच असतं. मग हा प्रकार कधी झालाच नसता. अन्याय झाल्या गेल्यामुळं मला गाव सोडावं लागलं आणि मग ह्यांचा जो काय आहे तो चेहरा मला जगासमोर दाखवावा लागला. जर हा वादच झाला नसता तर आम्हीही आजपर्यंत त्यांच्या ऐकण्यातच राहिलो असतो ना, हे वादाला ठिणगी पडलीच नसती.
तुमचं अख्खं गाव, तुम्ही ज्या गावात राहता अनगरमध्ये, तिथलं कुणीच बोलायला तयार नसतं.
कोणी बोलणार आहे?
मग तुम्ही का, तुम्हाला का बोलावं असं वाटतं?
त्रास तेवढाच झाला मला, माझ्या आत्मसन्मानाला ठेस पडली गेली, त्यांनी माझा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त केला.
हम्म.
फक्त निमित्त मात्र इतकं झालं की छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंतीची मिरवणूक चालू होती. त्याच्यामध्ये गावामध्ये पद्धत अशी आहे की पाटील परिवारालाच घ्यायचं काम खांद्यावर, त्यांच्या ती काय म्हणजे दोघंही मुलं आणि मालक राजन मालक असतील त्यांना, अशी प्रथा आहे.
हम्म.
आणि त्या दिवशी गालबोट लागलं गेलं की माझ्या मुलाला एक जणांनी घेतलं उचलून, तर त्यांना आवडलं नाही, तर त्याने त्या दिवशी तिथूनच मारहाण वगैरे चालू झाली.
हम्म.
दुसऱ्या दिवशी मुलावर ॲट्रॉसिटी केली गेली. दोन महिने मी त्यांचे राजन मालकांचे मी अनगरशिदाची शपथ खाते, मी दोन महिने त्यांचे पोटासहित पाय धरले.
हम्म.
त्यांनी मुलगा माहेरी ठेव म्हणल्यावर मी गपचूप माहेरी ठेवला मुलगा. तिथून परत आठ दिवसाला पंधरा दिवसाला मी जायचे माफी मागायला, मुलगा आणू दे का आणू दे का, नाही मी सांगेल तेव्हा आण, सांगेल तेव्हा आण म्हणले.
हम्म. हम्म.
असे दोन महिने हो झाले. परत माझ्या घरात मी एकटीच राहत होते, तर मला रात्री अपरात्री थोडं घरात दार वाजवण्यात यायचं, दगड टाकण्यात यायचं.
हम्म, हम्म.
जरा दोन तीन वेळा तो प्रकार झाल्यानंतर म्हणलं हे काहीतरी वेगळंच वाटतंय, आपला जीव काय राहणार नाही, म्हणून मी त्यांच्या विरुद्ध केस करण्याचा निर्णय घेतला. एकोणतीस एप्रिल रोजी मी जाऊन केस केली.
या वर्षीच
एकोणतीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी, एकवीस दोन दोन हजार तेवीसला याच्यावर ॲट्रॉसिटी झाली.
तेवीसला. हां.
तो तर माहेरी मी ठेवला होता.
हम्म.
मग दोन महिने थांबले, अठ्ठावीस एप्रिलपर्यंत दोन महिने पाय धरत होते.
हम्म.
आज उद्या बोलवतील ही मला गॅरंटी होती. तर त्यांनी काय मुलाला येऊ पण दिलं नाही.
हम्म.
आणि परत मी केस केली. मग केसच का केली म्हणून सत्तर वर्षात त्या गावात त्यांच्या विरुद्ध कुणी केस नाही, काय मोहोळ तालुक्यात कुणी केस केलेली नव्हती.
हम्म.
मग मी तिथे केस जी केली ती त्यांनी तेव्हापासून मोहोळ पोलीस स्टेशन काय त्यांच्याच आधिपत्याखाली आहे.
हम्म. हम्म.
मी आठ आठ तास बारा बारा तास कसं पोलीस स्टेशनला बसत होते, तर सगळे C C T V footage देखील मोहोळ पोलीस स्टेशनचे मिटवले गेलेले आहेत.
मग त्यांनी माझ्या घरामध्ये मी केस केलेला राग मनात धरून दरोडा टाकला, माझ्या शेतातील मोटरी पळवून नेल्या, माझ्या वाटेकऱ्यांना धमक्या दिल्या.
हम्म. हम्म.
गावातील कुठल्याही लोकाला मदतीसाठी कुणी आलं नाही आणि कुणी आलंच नाहीये. प्रत्येक लोकांनी गावातल्या कर्णाची भूमिका घेतली, पण माझा त्यांच्यावर कुणावर गावातल्या कुणावरही रोष नाहीये.
हम्म.
सगळे माझे नातेवाईक आहेत, सगळे माझे भावके आहेत, सगळे अठरा पगड जाती धर्मातील, सगळ्या माझ्या माता बंधू भगिनी आहेत. आता मला ते काहीतरी बोलतात, ट्रोल करतात, पण माझं त्यांचं वैरच नाहीये.
हम्म.
जाऊ दे, त्यांना देव बुद्धी घालतोय तसं ते बोलत असतील. असो, माझा वाद फक्त पाटील परिवाराशी आहे, माझं गावात इतर कोणाशी वादच नाहीये. कधीही म्हणावं, आज अठ्ठावीस एकर शेत जमीन मला सोडावी लागली. माझं ऊस बिल यांनी सहा लाख रुपये अनधिकृतपणे कपात केलं.
हम्म.
मी सगळ्या राजकीय नेत्यांकडे, सत्ताधाऱ्यांकडे पण गेले, विरोधकांकडे पण गेले. विजय वडेट्टीवार साहेबांनी हा इतका झालेला सगळा प्रकार बघून हिवाळी अधिवेशनामध्ये माझं नाव लक्षवेधी सादर करण्याचं ठरवलं. सगळे डॉक्युमेंट्स मी तिथे दिले. सहाशे पस्तीसावा नंबर देखील मला मिळाला, पण पटलावर केस येऊ दिली नाही. म्हणजे एवढं ह्यांचे हात सभागृहापर्यंत देखील पोचलेले आहेत.
या सगळ्यात तुमची आता निवडणूक, ज्या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही हे सगळं वैर पत्करलंय, खूप धाडस दाखवलंय, ती निवडणूक तर गेली आता.
हम्म.
आता त्यात पुढे काय होणार आहे?
हम्म.
तुम्ही कोर्टात जाताय.
आता हे सगळं मला ह्यांनी एवढं रस्त्यावर आणलं गेलं. मला तिथून परत मी पुण्याला मला जावं लागलं. सोलापूरच्या माहेरी दोन महिने मी राहिले बहिणीकडे, पण इथं पण मला सेफ वाटेना, कारण अनगरपासून सोलापूर हे चाळीसच किलोमीटर आहे. परत इथं मुलाला काय घातपात झाला तर काय करायचं, ह्या ह्याच्याने मी पुण्याला गेले.
हम्म.
तिथल्या आयुक्तांना भेटले, सर मला असं असं आहे, आम्ही इथं राहतोय आता, आम्हाला काय जीवास घातपात वगैरे झाला तर यांना सांगा. रश्मी शुक्लांना भेटून आले. मी प्रत्येक ह्यांच्या विरुद्ध ज्या कारवाई आतापर्यंत केल्या ते मी कायदेशीररित्या केल्या.
हम्म.
प्रत्येक माझ्याजवळ जवळजवळ एक माझं पोतं भरलं म्हणलं तर ठीक आहे, कारण यांच्या विरुद्ध, कारण आम्हाला कोणाचा त्रासच नाहीये, यांचाच त्रास. मग पुण्याला गेलो, तिथं आता आम्ही हा जॉबला जातो एका बिल्डरकडे, मी एका मेडिकलमध्ये जाते.
हम्म.
मग आमचा आम्ही आता सुरू आहे करून खातोय, पण राग हा म्हणत असतोच ना. आज माझ्यासारखे तीन मुली आहेत, त्यांना दोन सुना आहेत, त्यांना सहा बहिणी आहेत, सर्व त्यांच्या घरामध्ये महिलांचा वावर भरपूर आहे. पण त्यांनी मुलगी मला म्हणतात तर मुलीचा संसाराच उद्ध्वस्त केला.
हम्म.
चिमणीचं घरटं पडलं तर चिमणीचं आपलं जीव तळतळतळ करतो. माझा तेवीस वर्षाचा संसार यांनी उद्ध्वस्त केलाय. हातात वस्त्र, अंगावर वस्त्र नाही, हातात पैसा नाहीये, डोक्यावर छप्पर नाहीये, शेतात मोटरी नाही, कसं करून खायचं? मुलाच्या शिक्षणावर, त्याच्या दाखल्यावर ॲट्रॉसिटीचा ऍक्ट टाकलेला आहे. सांगा, पाचशे तेवीस चे पाचशे चोवीस, सदोतीस, अडोतीस, छत्तीस, तीन सी आर, तीन आर वन, काय तर ते वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये हे कलम, ते ॲट्रॉसिटीचे कलमच टाकलेले आहेत.
हम्म. हम्म.
एकही कॉलेज त्याला ऍडमिशन देत नाही. महा पद्धत आहे काही अशी? मग शिक्षणाचे माहेरघर म्हणता तुम्ही, अनगर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आमच्या संस्थेमध्ये आजपर्यंत कितीतरी मुलं ग्रॅज्युएट झाली, अधिकारी झाले म्हणता, आणि एका अल्पवयीन मुलाच्या दाखल्यावर शेरा टाकता. संस्था तुमची आहे म्हणून तुम्ही काहीही करणार. आणि यांना खतपती खतपाणी घालतात शिक्षण आयुक्त, उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी. म्हणजे प्रशासकीय अधिकारी तुम्ही कुणाच्या बाजूने आहात नेमकं? समोर मुलानं जर दहावीच्या मुलानं कॉपी केली, बारावीच्या मुलानं कॉपी केली, तर तुम्ही तीन वर्षासाठी रस्टिकेट करताय मुलाला.
विद्यार्थ्याला त्याचं भविष्याचा विचार करत नाही. आणि जर विद्यार्थी मुख्याध्यापकानं शिक्षकानं जर चूक केली तर त्यांना काय डिस शिक्षा नको का?
हम्म.
ह्यासाठी ही माझ्या मुलाची केस मी बाल हक्क आयोगामध्ये, आणि ह्या सगळ्या पोलिसांनी कशा केसेस मिटवल्या गेल्या ती केस पण माझी मानवी हक्क आयोगमध्ये चालू आहे. मग आता एवढं सगळं चालू करत असताना माझ्या मनात राग आणि असणार ना, उद्ध्वस्त केलं गेलंय मला, मग मी कसं त्यांना माफ करणार?
तुमचा राग आहे, पण आता या रागाची किंमत तुम्हाला पुढे खूप चुकवावी लागेल असं नाही वाटत?
हो,
तुम्ही आता तुमच्या घराचं आता तुम्ही सांगितलं की माझं घर आता जे
आत्तापर्यंत हो आत्तापर्यंत चुकवलेलेच आहे सर, राहिलंच काय? घरात एक वस्तू नाही. तुम्ही कधीही प्रत्येक जण आता आता एक आठ दिवस झालं प्रत्येक चॅनलवाले येतात, तुम्ही सगळेजण बोलता, पण आजपर्यंत कुणी शहानिशा केली का की माझ्या घरापर्यंत जाऊया, माझ्या घराचे फोटो काढायला चला, तुम्ही माझ्या शेतीचे फोटो काढायला चला, की माझ्या घराची अवस्था काय आहे, माझ्या घराचे पीव्हीसीचं नळाला पाणी येणारे पाईप देखील कापून नेलेत, माझ्या घराची वीज कट केली गेलेली, माझ्या घरामध्ये साप फिरायला लागलेत, कुत्री येऊन बसून चाललेत, आणि माझ्या घरातल्या टेरेसवर नुसतं सांगू नये अशा परिस्थितीत माझ्या घराचं समाज मंदिर ह्या लोकांनी करून टाकले.
हम्म.
कुणीतरी मायबाप आजपर्यंत जाऊन माझ्या घराचे तुम्ही फोटो काढून दाखवा आणि ते पब्लिश करा की उज्ज्वला थिटे खरं बोलते का खटं खरं खोटं बोलते, ते जनतेसमोर येईल. मग एवढं उद्ध्वस्त केलं गेल्यानंतर मला त्यांच्यावर सूड उगवावं वाटेल की नाही? मग एकमेव मार्ग म्हणजे अनगर नगरपंचायत होती. देवाच्या फासे पडले की मला नगरसेवकासाठी फॉर्म भरायचे तर पाच लोक पाहिजे होते. मी कुठल्या पक्षाची बाई नाही आहे, कुठल्या पक्षात प्रवेश केलेला नाही. एक माझं फक्त म्हणणं होतं, अनगर सिद्धा नगराध्यक्षपद जर ओपन झालं, पक्षाचा आदर घेतला की एक सूचक लागतो, माझा मुलगा सही करायला आहे आणि नगरसेवक नगराध्यक्षपद ओपन व्हावं, मी देव मनोमनी प्रार्थना करायची, आणि तसंच झालं. दैवाचे फासे जे पडले ते नगराध्यक्षपद ओपनसाठी पडलं महिलेला, आणि सूचक म्हणून मुलाला घेऊन गेले सहित.
हम्म, हम्म, हम्म.
तर ह्यांनी परत मला डॉक्युमेंट्स मिळवू दिले नाहीत, एकही कुठला दाखला मिळवू दिले नाही. सगळे अधिकारी त्यांनी अधिकारी नाही म्हणायचे, नाही हे मिळू शकत नाही दाखला, हे ते त्यांचे मेल आहेत माझ्याजवळ. बरं बाबा, शिकले सवरलेल्या एखाद्या महिलेला तुम्ही एवढ्या वेळात काढताय, मग अडाण्यांचे काय हाल होतात तिथं. हा बघा, सगळं हिसकावून घेतलेलं आहे. मुलाला फक्त एकच सांगितले, आज छत्रपती संभाजी महाराजांनी जर असा विचार केला असता तर आज बुरक्यामध्येच राहावं लागलं असतं. बाळा, फक्त आम्ही घराच्या बाहेर पडताना दोघं म्हणतोय आज शेवटचा दिवस आहे आणि शंभूराजासारखं आपल्याला मरायचं, असा विचार करूनच माय लेकरं बाहेर पडतोय. जीवाची भीती राहिलेली नाही, डोळ्यात आमच्या पाणी राहिलेलं नाही आता, कारण एवढं सहनच केलंय, त्यामुळे काहीच वाटत नाही मला आता.
तुम्ही आता भविष्याचा उल्लेख केला की अं, भविष्याचा विचार केला नाही वगैरे.
हम्म
आता तुम्ही तुमच्या गावातल्या घरी जाऊ शकत नाही.
नाही
तुम्ही म्हणालात तुम्हाला सोलापूर मोहोळमध्ये कोणी राहायला रूम देत नाही, मग तुम्ही पुढे कसं राहणार आहात, काय करणार आहात?
नाही आता सध्या मी इथं आले, इथं आता मला ह्या कागदपत्रांची पूर्तता करायची, मला आता हे सर्व डॉक्युमेंट्स हे करायचे. एक तर ह्यांनी मी फॉर्म भरायला येऊ नये म्हणून जागोजागी ह्यांनी ट्रॅक्टर लावलेले होते, गाड्या लावलेल्या होत्या, मी सगळे व्हिडिओ ते सोशल मीडियावर के हे केलेले होते. मला पोलिसांनी तीन तीन चार चार दिवस एस पी ॲडिशनल यांची भेट घेऊन देखील प्रोटेक्शन दिलं गेलं जात नव्हतं.
हम्म.
आणि काय तांत्रिक अडचणी होत्या काय माहिती, मग माझ्या मागं पाठलाग करणाऱ्या मी गाड्या दाखवल्या होत्या. त्यावेळेस ती न्यूज मला धक्काबुक्की पोलिसांनी केली, ते पूर्ण लांबपर्यंत गेलं. निवडणूक आयोगानं दखल घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला क्यू आर टी टीम मिळाली, एकशे बाराची टीम मिळाली, बी एस आर काय एस आर पी कुठले पोलिसांचे सगळे अठ्ठावन्न पोलिसांच्या ताफ्यामध्ये उज्ज्वला थिटेला जावं लागलं.
हम्म.
तरीही तिथं गेल्यानंतर सूचक नाही म्हणले आणि सही केली नाही. छोटी गोष्ट होती, सूचक काय कुठून बांधून आणायचा नव्हता किंवा बाबा वेशभूषा बदलून आणायचा नव्हता. सहा फूट एक उंचीचा एक इंच असलेला मुलगा, सहा फूट एक इंचचा ताडमाड मुलगा होता. कसं काय निवडणूक अधिकाऱ्यांना लक्षात आलं नाही सही राहिली म्हणून? पाच पेजेसवर सही असते आणि एका पेजेसवर नसते. हास्यास्पद गोष्ट आहे. पूर्वी मला म्हणलं जातं की शौचालयाचा दाखला मागणी ज्यावेळेस मी केली निवडणूक अधिकारी आणि सीओ कडे, तर माझ्या मेलवर मला सांगितलं जातं तुम्ही दोन वर्ष झालं पुण्यात राहता आणि आम्ही शौचालय आता ते वापर नाहीये तर आम्ही कसा दाखला द्यायचा, हे मेलवर मला सांगतात. आणि तुमच्या मुलाची सही राहिलेला त्रुटीचा कागद बंद दरवाजाला नेऊन लावला.
हम्म.
हे काय होतंय का मॅच? किती मिसमॅच आहे हे? पहिल्यांदा म्हणता तुम्ही इथं राहत नाही तर आम्ही तुम्हाला दाखला कसा द्यायचा, आणि दुसऱ्या दिवशी मालू मुलाची सही राहिलेला त्रुटीचा दाखला त्या बंद दरवाजाला नेऊन लावला. मग अधिकारी साहेब आता तुमच्या नोकऱ्या जातील, मी आता कोर्टात दाखल केले, या सगळ्यांच्या विरुद्ध मी लगेच कोर्टात गेले. तिथे दादा आहे, आता उद्या चौकशी आहे, सुनावणी आहे, तर सुनावणीच्या दरम्यान बघू न्यायालय आता काय मला न्याय देईल ते.
न्यायालयाकडून काय अपेक्षा आहे? निवडणुकीवरती स्टे लावावा की काय?
निवडणुकीत आता स्टे, आता त्यांचे ते तेवढं कायद्याच्या तरतुदीमध्ये एवढं तर आपल्याला काय स्टडी आहे, पण ह्यांच्या विरुद्ध मला पोलीस स्टेशन आणि न्यायालय हे काही नवीन नाही आहे. ह्यांच्यासाठी मी लोक न्यायालयामध्ये गेलेले आहे पाटील परिवाराच्या विरोधात, पोलीस स्टेशनच्या विरोधात मी पोलीस प्राधिकरणकडे गेलेले आहे, मुलाच्या दाखल्यासाठी बाल हक्क आयोगात गेले, पोलिसांनी मेटावलेले पुरावे, वकील नाही आहे, एक वकील केस घेत नाही, याजवळ पैसा नाही हायकोर्टमध्ये जायला, म्हणून मानवी हक्क आयोगात टाकली. तिथं मानवी हक्क आयोगामधली केस मी स्वतः स्वतः मी फॉलो करते. तर मानवी हक्क आयोगाच्या तारखा देखील पोस्टपेड आहेत, लक्षात घ्या. कुठं गेलंय म्हणजे हे प्रकरण. आज मानवी हक्क आयोगाने पोस्टपेड कराव्या तारखा आणि तारख कारण सांगितलं तर कारण सांगत विचारत नाहीत. मग मी कारणे दाखवा म्हणलं, तुम्ही का पोस्टपेड करताय म्हणजे तिथं देखील मग आता न्यायालयावर माझा अविश्वास कसं म्हणू, कधी लागेल तेव्हा लागेल.
हम्म.
मग आता फक्त न्यायालय जिल्हा न्यायालय राहिलं होतं, आता जिल्हा न्यायालयामध्ये हेलपाटे मारते. मला आहे बघा मरणाची भीती राहिलेली नाही, कारण मी कधी खोटं वागलेलं नाही आणि मी कधी खोटं काय केलेलं नाही.
हम्म.
त्यामुळं लढा मला द्यायचा होता. माझ्या अनगर ह्या नावाला अख्खा तालुका जो घाबरत होता की एक महिला आणि तिच्या एकुलत्या एका मुलाला घेऊन लढू शकते, तर आपणही हे धाडस करू शकू, हे मला संदेश द्यायचा होता, म्हणून ह्या लढाईत उतरलेली आहे.
हम्म.
मोहोळ तालुक्यातील जनतेना हेच सांगणं आहे की तुम्ही घाबरू नका, थोडं बाहेर पडायला शिका.
कुणी काही जीव घेणार आहे बघा, आहे तर का जन्माला आलाय, मृत्यू हा अटळच आहे शेवटी आहे बघा. पण तुम्ही मृत्यू जरी आला तर तुम्ही इतिहास करून जाणार आहात. आज दोन वर्ष झालं माझी कुणी न्यूज लावत नव्हतं. प्रत्येक न्यूज चॅनलवाल्याला हे धमकवत होते, युट्यूबर आपले फिरायचे तर व्हिडिओ प्रायव्हेट करायला लावायचे, कुणी पेपरवाल्याला ह्याने न्यूज देऊ देत नव्हते. पण आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उज्ज्वला थिटे दिसायला लागलेली आहे. ह्यांनी असं मीडियाच्या समोर तुम्हाला बोलवावं आणि मलाही समोर बसवावं आणि त्यांनी मला प्रश्न विचारावे आणि मी त्याला, त्यांनी ते माझं चॅलेंज ॲक्सेप्ट करतात का बघा. कधीही येत नाहीत ते, कधी येत नाहीत. आणि मलाच म्हणतात तुम्ही समक्ष या, ह्या नेते मंडळींनी शिकवलं. काय नेते मंडळींनी शिकवलं? मी जनतेच्या दरबारात न्याय मागायला गेलो होते विधानसभेच्या वेळेस, उपोषणं केली त्यावेळेस माझी दखल कुणी घेतली नाही. ज्यावेळेस कायद्यानं मागत फिरते न्याय तेव्हा कुणी माझी दखल घेतली नाही. त्यावेळेसचे विद्यमान आमदार मा यशवंत माने त्यांनी माझ्यावर मध्ये आक्षेप घेतला. ते ज्यावेळेस आमदार होते म्हणून तिथं मिटवायला जायचे, तिथे मिटवायचीच भूमिका घ्यायची. मी म्हणायचे अहो तुम्ही पोलीस स्टेशनला चला, गुन्हा दाखल करा, मुलाच्या दाखल्यासाठी त्या मुख्याध्यापकाला बोला, मला कायद्यानं न्याय हवाय, मला तुमचे दोन रुपये नको.
हम्म.
तर यशवंत माने साहेब स्वतः म्हणायचे तुमचं अकरा तोळे सोनं गेलं तर मी बावीस तोळे द्यायला सांगतो, शेती नीट करायला सांगतो. अहो हे असलं पळवाटा शोधू नका, मला कायद्यानं सांगा. ज्या व्यक्तींनी माझ्या बावीस तेवीस वर्षाच्या संसारात एक वस्तू असते का दादा, तुमच्या घरी तुमच्या बहिणी असतील, आज प्रत्येक कपाला माझा हात लागला होता, बशीला माझा हात लागला होता, झाडूला माझा हात लागला होता. तेवीस वर्षाचा संसार यांनी रात्री आठ वाजल्यापासून सव्वा अकरा पर्यंत टेम्पो भरून माल नेला माझा. काय वाटत असेल सांगा. आज शेतकरी नाही हो, अठ्ठावीस एकर जमीन तुमच्या दारात सोडली आहे मी. मध्ये यशवंत, मी तरीही दादा विधानसभेपासून आतापर्यंत शांत बसले होते, कुणाचे एक नाही दोन नाही दहा महिने अकरा महिने झालं पुण्याला आपलं करून खात होतो.
हम्म.
मध्ये यशवंत मानेने माझ्या नाही नाही ते आरोप केले, त्यामुळे मला अजून गेल्या पंधरा दिवसापूर्वी पत्रकार परिषद घ्यावी लागली. मी असं छोटे मोठे चॅनलला बोलवून मी असं बाईट वगैरे नाही दिली. श्रमिक पत्रकार भवनला गेले, तिथं पुरावे दिले, सगळ्या पत्रकारांसमवेत मी पत्रकार परिषद घेतली. बाहेर डिजिटल मीडियाचे चॅनलवाले होते त्यांना हे केली आणि तिथंच मी सांगितलं होतं की मी फॉर्म भरायला जाणार आहे. त्यांना क्लिक झालं, ती येणार आहे फॉर्म भरायला. तिथून त्यांनी सगळं चालू केलं की हिला येऊ द्यायचं नाही म्हणून त्यांनी ते रस्ते अडवणूक केली, वेगवेगळ्या महिलांना कामावर धंद्याला जाणाऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं ह्या माणसाने. आज शेतकरी आहे, मी स्वतः शेतकरी आहे. आज जी एक ककडीचे त्याचे ठराविक साईज असतात ते तोडावं लागतं, ते दोन दिवसात नाही तोडत तर त्याचे भोपळे होतात, शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
हम्म.
आज दीड दीडशे बायका ह्याने कामाला जाऊ दिल्या नाहीत, सगळ्या बायका थांबवून घेतल्या. कारण उज्ज्वला थिटे जर आली तर रांगेमध्ये तिच्या पुढं पन्नास जणी उभं राहायचं, तिला मध्ये घ्यायचं, मागं पन्नास जणी उभं राहायचं, धक्काबुक्की करायची, अश्लील बोलायचं, ॲट्रोसिटी करायची आणि वेळ निघून गेली, टायमिंग संपला की ती निघून जाईल. असं प्लॅनिंग ह्याने केलं होतं दहा तारखेपासून. हे यांना वाटतं का ह्यांना काय माहीत नसतं, सगळं माहिती होतं, पण म्हणलं चला.
हम्म.
म्हणून हे बघा मी सगळ्यांनी बोध घ्यावा की बाबा ही माय लेकरं लढते तसं आपण ही लढा. ह्याचा हे बघा एक ज्वलंत तुम्हाला उदाहरण दाखवण्यासाठी उज्ज्वला थिटे आज रणांगणात उतरले. मला काय हो दोन टायमाला पोट भरेल एवढं माझं पोरगं कमवतंय आणि माझी हीच संपत्ती आहे की पोरगं आणि मी इतका आज सुखी आहे.
हम्म.
तिथं असते तर मी अजून सुखी झाले नसते. आज अंग भरून कपडा आहे आमच्या अंगावर, दोन टायमाला पोट भरेल एवढं ह्या पिकवतो कमवतोय माझा मुलगा आणि खा हसून खेळून आहे.
हम्म.
मग ही संपत्ती आमची कुणीच हिरावून घेऊ शकत नाही, कितीही आमचं आयुष्य राहिलेलं असू द्या, पण पाटील परिवारशी लढा हा लाईफ टाईम माझा राहणार आहे.
हम्म.
कधीही त्यांच्या आणि माझ्यामध्ये कॉम्प्रोमाइज हा प्रकार नसणार आहे.
तर या उज्ज्वला थिटे आहेत, त्यांनी जो लढा सुरू केला आहे तो पूर्ण राज्याने पाहिला आहे. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असं आपण म्हणतो आणि त्याची प्रचिती त्यांनी गेल्या काही दिवसामध्ये घेतली आहे, गेल्या वर्षभरामध्ये घेतली आहे. यावर तुमचीही मतं जरूर कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ पुढे शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू.
आज माझं एक महिला आणि एक हे तुम्ही लाडकी बहीण म्हणून आज गृहमंत्र्यांना माझं आवाहन आहे. गृहमंत्री साहेब, आता जे ज्या विष ज्या व्यक्तींविषयी मी बोलते ते आज तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत. तुम्ही लाडकी बहीण आम्हाला माझ्यासाठी यो आमच्या सगळ्या महिलांसाठी योजना तुम्ही तयार केलेली आहे, चालू केलेली आहे. आज सी एम साहेब आणि दोन्ही डी सी एम साहेब की तुम्ही लाडकी बहीण जे पैसे देण्यापेक्षा फक्त तुमच्या लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का हे पहा. आणि अजितदादा आज तुम्हाला सामना आहे, तुमच्या पक्षाचा ए बी फॉर्म घेऊन मी आज तिथे फॉर्म भरायला गेलेले होते. तर ह्या लाडक्या बहिणीला मला नाही वाटत की तुमच्या बारामतीशिवाय दुसरा कुठलाही आता तालुका काय जे हे असेल तर मला तेच त्याशिवाय सेफ नाही. तुम्ही आज या माध्यमाच्या मार्फत ज्यावेळेस आता माझी तुमची भेट होईल त्यावेळेस होईल, पण डी सी एम साहेब ह्या लाडक्या बहिणीला फक्त आता सुरक्षिततेची गरज आहे, कारण तिच्यावर काय काय झालं ते आता तुम्ही माध्यमातून ऐकलेलं आहे. त्या भाच्याला आणि या बहिणीला तुमचीच गरज आहे की काहीही करून मी अजितदादांना आव्हान आहे की माझ्या मुलाला तुमच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून ठेवा किंवा तुमच्या घरात कामाला ठेवा. आम्हाला बारामतीशिवाय तर आता सेफ एरिया वाटत नाही, कारण आज नाही उद्या पाटील परिवार आमचा घातपात करणारच आहे. बघा आम्ही तयारच आहे, घातपात केला तरी तयारच आहे, पण तरी बहीण म्हणून आवाहन करते की लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का एवढं तिघांनीही तुम्ही लक्ष द्यावं.
हम्म. तर ह्या त्यांच्या भावना आहेत. तुम्ही सहमत असाल तुमची मतं लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.